हाय फ्रेंड्स, कसं आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल आणि हसत असाल, सुंदर दिसत असाल. आज तुमच्यासाठी केसांसाठी खूप छान एक प्रोडक्ट नवीन लॉन्च केलेला आहे. आपल्या ओवी हर्बल हेअर ऑइल सोबतच तुम्हाला हे वापरायचं आहे. आणि हे केस ओले असताना, म्हणजे केस आपण जेव्हा धुतो आधी आदल्या दिवशी तेल लावायचं आहे. आपलंच ओवी हर्बल ऑइल किंवा ओनियन ऑइल, दोन्ही ऑइल आपल्याकडे आहेत, त्यातलं कोणतंही एक तेल कोमट पाण्यात ठेवायचं आहे. म्हणजे डबल बॉईल वॉटर करून त्याच्यामध्ये पाण्यात ती वाटी ठेवायची आहे. त्यानंतर कापसाच्या साहाय्याने पूर्ण स्काल्पमध्ये तेल लावायचं आहे. तेल लावल्यानंतर तुम्हाला एका गरम टॉवेलने वाफ घ्यायची आहे किंवा स्टीमर असेल तर स्टीमरने केसांना वाफ घ्यायची आहे. सकाळी आपल्याकडचा शॅम्पू कॉम्बो पॅक आहे तो किंवा ओनियन शॅम्पूसुद्धा आपल्याकडे आहे, रोजमेरी शॅम्पू आपल्याकडे आहे, त्याने तुम्हाला केस स्वच्छ धुवायचे आहेत. केस निम्मे वाळले की तुम्हाला हे रोजमेरी सिरम जे आपण घरात बनवलेलं आहे, डुप्लिकेट नाही, कोणतीही मिलावट नाही, पूर्णपणे घरात बनवलेलं हे सिरम आहे. यामध्ये व्हिटॅमिन ई आहे, रोजमेरी आहे आणि अजून 3-4 प्रोडक्ट्स मी मिक्स केलेले आहेत जे केसांसाठी खूप म्हणजे खूप चांगले असतात. हे इतकं छान आहे की तुम्ही हे कुठेही बाहेर जाताना लावू शकता. तेलकटपणा यामध्ये अजिबात नाहीये. नुसतं आहे बघा, मी आत्ता लावूनच बसलेली आहे. नुसतं स्काल्पमध्ये तुम्हाला हे असं अप्लाय करायचं आहे. एकतर स्प्रे बॉटलमध्ये देईन किंवा असं देईन, पण हे असं नुसतं अप्लाय करायचं आहे आणि आपले आपले केस विंचरून छानपैकी त्याला पुन्हा सेट करायचं आहे. केस उभे राहणार नाहीत. जे असे केस उभे राहतात बघा, काही जणांचे केस उभे राहतात, ड्रायनेस येतो, फ्रिझीनेस येतो, तो केसांचा संपूर्ण याने नष्ट होईल. तर हे सिरम तुम्हाला हवं असेल तर नक्कीच ऑर्डर करा. 400 रुपयाला हे सिरम आहे, खूप छान क्वालिटी आहे आणि तुमचे केस गळायचे तुम्हाला रिझल्ट 4 ते 5 दिवसात येईल. रोज लावा किंवा आठवड्यातून दोनदा लावा आणि हे लावल्यावर तुम्हाला केस धुण्याची गरज नाही. तर केस धुतल्यावर तुम्हाला हे लावायचं आहे. किमान 2 महिने तुम्हाला ही बॉटल जाईल. आठवड्यातून दोनदा लावलं तर 400 रुपयाची बॉटल आहे. ज्यांना हवं त्यांनी लगेच आज ऑर्डर करा. मी लवकरात लवकर तुमच्यापर्यंत हे प्रोडक्ट पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. या फॉर्ममध्ये असेल किंवा स्प्रे फॉर्ममध्ये असेल, मात्र तुमच्यापर्यंत हे छान असं नवीन मॅन्युफॅक्चर माझं आहे स्वतःचं, जे मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे, रोजमेरी सिरम. तर रोजमेरी सिरम झाल्यानंतर चेहऱ्यासाठी काय, चेहऱ्यासाठी पण सिरम आहे आपल्याकडं. खूप छान ग्लॅमॅशियसचं स्किनला रिड्यूस करणारं, म्हणजे स्किनचे सगळे प्रॉब्लेम घालवणारं आणि स्किनला नवीन निखार आणणारं असं हे छान असं सिरम आहे, जे वापरल्यानंतर तुमच्या चेहऱ्यामध्ये तुम्हाला स्वतःहून बदल दिसतील. हे कधी लावायचं तर रात्री फेसवॉश करायचा आणि सकाळी रात्री फेसवॉश करायचा. फेसवॉश कोणता करायचा तर आपल्याकडे व्हिटॅमिन सी आणि अजून एक स्किन व्हाईटनिंगचा आहे, कुठलाही घ्या. हा पण रियांशचा आहे, खूप छान आहे. हा रियांशचा आहे आणि हा ग्लॅमिशियसचा आहे फेस सिरम. हा फेस सिरम चेहऱ्याला शेक करायचा आणि फक्त चेहऱ्याला 4 ते 5 थेंब तुम्हाला लावायचा आहे. अशा प्रकारचा आहे बघा हा. अशा प्रकारे 4 थेंब ते 5 थेंब तुम्हाला लावायचा आहे.
रात्री फेस वॉश केल्यानंतर फक्त एवढासा लावायचा आणि 30 mlची बॉटल आहे. चेहऱ्यावर तुम्हाला स्प्रेड करायचा आहे हा पूर्ण. चेहऱ्यावरचे काळे डाग, फोड असतील तर त्याचे डाग म्हणजे पिंपल्सचे डाग, खड्डे हे सगळं नष्ट होऊन चेहऱ्याला शाईन येते आणि रात्रभर चेहऱ्यावर राहिल्यामुळे सकाळी चेहऱ्याला खूप सुंदर असा ग्लो येतो. आत्ताच बघा 2 मिनिटात किती चमक आली त्याला, खूप छान चमक येते. तर हा फेस सिरम ज्यांना हवा आहे त्यांनी फेस सिरम आहे 572 रुपयाचा. एकच वस्तू घेतली तर त्याच्याबरोबर तुम्हाला कुरिअर चार्जेस द्यावे लागतील, जे मला द्यावे लागतात, त्यामुळे मी तुमच्याकडून घेते. फेस सिरम थोडासा कॉस्टली आहे पण तो खूप गॅरंटेड आहे. तुमच्या चेहऱ्याचे सगळे प्रॉब्लेम घालवण्यास तो मदत करेल असं हे फेस सिरम आपल्याकडचं आहे. हर्बल आहे, ऑर्गॅनिक आहे, आयुर्वेदिक आहे, ज्याचा कुठलाही साईड इफेक्ट तुमच्या चेहऱ्यावर होणार नाही. त्यानंतर पिगमिटेशन आणि 5 in 1 cream, pigmentation plus 5 in 1 cream, जी चेहऱ्याच्या प्रत्येक गोष्टीसाठी चालते. फेअरनेस क्रीम म्हणून सुद्धा तुम्ही वापरू शकता. चेहऱ्यावर कुठल्याही प्रकारचे तीळ, डाग, धब्बे, मुरमाचे खड्ड्याचे डाग, पिंपल्सचे डाग, सगळे डाग, मान काळी झाली आहे, इथं काळं झालंय, इथं काळं झालंय, कुठलेही काळे डाग म्हणजे रोजच्या वापरामध्ये ही क्रीम आणि खास पिगमिटेशनसाठी सुद्धा ही क्रीम तुम्ही लावू शकता. वांग असेल तुम्हाला तर रात्री सांगितल्याप्रमाणे या फेसवॉशनं चेहरा धुवायचा, त्यानंतर वांगावर फक्त ही क्रीम लावायची. दिवसा लावणार असाल तर संपूर्ण चेहऱ्यावर तुम्ही लावू शकता आणि सकाळी या साबणाने चेहरा धुवायचा. पिगमिटेशन सोप आहे खास, याने चेहरा धुवायचा. हे पिगमिटेशन कॉम्बो जे आहे, पिगमिटेशन कॉम्बो हे 900 रुपयाला आहे. पूर्ण कॉम्बो तुम्ही घेतलात तर तुमची पिगमिटेशनची तक्रार दूर होईल. ते किती जुनं आहे याच्यावर अवलंबून आहे, थोडा काळ जास्त वापरावं लागलं तरी चालेल, मात्र वापरा. त्याचप्रमाणे सनस्क्रीन, सनस्क्रीन हा आपल्या आयुष्याचा मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन हा अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. सनस्क्रीन आपण घरात जरी दिवसभर असलो तरी लावा, म्हणजे आपल्याला चेहऱ्यावर वांग येत नाही, आलं असेल तर ते वाढत नाही. सनस्क्रीन आपलं हे SPF 30 प्लसचं आहे, म्हणजे खूप छान इफेक्टिव्ह आहे. आणि हे सुद्धा ग्लॅमेशियस कंपनीचं light and brightening moisturiser with sunscreen broad स्पेक्ट्रमचं आहे. म्हणजे हे मॉइश्चरायझर विथ मॉइश्चरायझर सनस्क्रीन आहे, नुसतं सनस्क्रीन नाही. हे लावल्यावर तुम्हाला वेगळं मॉइश्चरायझर घेण्याची सुद्धा गरज नाही. चेहरा, हात याला तुम्ही हे लावू शकता. असे हे प्रोडक्ट तुम्हाला दाखवायचे होते. हे सिरम आज नवीन आणलेलं आहे मी आणि जे मी स्वतःच्या केसांवर 1 महिना अप्लाय केल्यानंतर तुमच्यापर्यंत घेऊन आलेले आहे. तर अवश्य आजच ऑर्डर करा ह्याची. आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.